महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या अभियांत्रिकीसारख्या तांत्रिक कोर्सेसच्या परीक्षा यापुढे मराठीतून घेतल्या जाणार आहेत. त्यासाठी मराठीतून पुस्तके तयार करण्याकरिता आयोगाशी चर्चा करून कालबद्ध कार्यक्रम आखण्यात येईल आणि या परीक्षा मराठीतून घेतल्या जातील, अशी माहिती माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी विधान परिषदेत दिली आहे. विधान परिषदेत ठाकरे गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षा मराठीतून घेण्याबाबत प्रश्न विचारला होता. त्यावर मुख्यमंत्री म्हणाले, मराठी पुस्तके उपलब्ध नसली तरी नव्या शैक्षणिक धोरणामध्ये अभियांत्रिकी हा विषय मराठीमध्ये घेण्याची अनुमती मिळाली आहे. त्यामुळे ज्या विषयांची मराठीत पुस्तके उपलब्ध नाहीत, अशा टेक्निकल कोर्सेसची परीक्षा आयोगाकडून मराठीत घेतली जात नाही. आता मराठीतून पुस्तके तयार करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखण्यात येईल. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.